नमस्कार, टेस्टी बाईटमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पावसाळा सुरू झाला आहे आणि रानात भरपूर अशा रानभाज्या उगवल्या आहेत. पाऊस पडला म्हणजे आपोआप ह्या भाज्या उगवतात, ह्या आपल्याला लावायची गरज नसते. तर अशा ह्या रानभाज्यांचा आस्वाद आपण घ्यायलाच हवा. त्यातील आज आपण फांजीची भाजी, त्यापासून वाफेवरचे फुनके, झुणका आणि वड्या कशा बनवायच्या ते सुद्धा बघणार आहोत. याचप्रमाणे आपण अळूच्या पानाचे सुद्धा अगदी साध्या सोप्या पद्धतीने वडी, झुणका आणि फुनके बघणार आहोत. त्यासाठी आपण इथे वेलींवरची ताजी अशी पानं काढून आणलेली आहेत. ते स्वच्छ धुवून निवडून घेतलेले आहेत. आता आपल्याला ते बारीक कापून घ्यायचे आहेत. आता इथे चणा डाळ किंवा तूर डाळ, तुम्ही आपल्या आवडीनुसार कुठलीही डाळ भिजत घालू शकता. मी इथे तुरीची डाळ भिजत घातलेली आहे. आता ही छान भिजलेली आहे. ही आहेत अळूची ताजी कोवळी पाने. अळूच्या वड्या बनवण्याचे बरेच प्रकार आहेत. चणा डाळीचं पीठ लावून आपण बरेच वेळा अळूवडी बनवलेली आहे. आज आपण भिजवलेल्या डाळीचा वापर करून अगदी सोप्या पद्धतीने वडी बनवलेली आहे. इथे आपण फांदीच्या भाजीचे सुद्धा पानं कापून घेतलेले आहेत आणि अळूची भाजीसुद्धा आपण कापून घेतलेली आहे. आणि हे मिक्सरला फिरून डाळसुद्धा आपली बारीक करून झालेली आहे. हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि कोथिंबीरचं वाटण तयार केलेलं आहे. आता दोन्ही पाने आपण वेगवेगळ्या भांड्यामध्ये घेतलेले आहेत. बारीक वाटून घेतलेली डाळसुद्धा आपण अर्धी या पानांमध्ये घातली भाजीच्या आणि अर्धी अळूच्या पानामध्ये घालायची. आपल्या चवीनुसार हिरवी मिरची, लसूण, चवीनुसार मीठ, बारीक कापून घेतलेली कोथिंबीर, थोडी हळद आणि बारीक कापून घेतलेला कांदा आणि त्यावरती घालायचा आपल्याला दोन चमचे तेल. ह्या मिश्रणामध्ये तेल घातल्यामुळे फुनके आतून छान नरम होतात. झालं फांजीच्या भाजीचं मिश्रण, याचे गोळे तयार करून घ्यायचे. अळूच्या पानांमध्ये आपल्याला घालायचा आहे लिंबाचा रस. दोन्ही वेगवेगळ्या भांड्यांमध्ये आपलं सारखं साहित्य घातलेलं आहे. फक्त अळूच्या पानामध्ये लिंबाचा रस घालायचा आणि फांजीच्या भाजीमध्ये तेल घालायचं. आणि याचे गोळे बनवून आपण एका पातेल्यात पाणी ठेवलं, त्यावरती चाळणी ठेवली, चाळ चाळणीला तेल लावायचं आणि त्यावर हे सर्व गोळे वाफवायला ठेवायचे आणि झाकण ठेवायचं. पंधरा मिनिटे छान शिजू द्यायचं. अगदी पंधरा मिनिटात आपले गोळे छान वाफवून तयार होतात. तोंडाला जर चव नसेल किंवा आपण घरातील कोणी आजारी व्यक्ती असतील किंवा म्हातारी माणसं असतील तर त्याला हे गरम गरम फुनके घ्यायचे, त्यावरती छान तेल घालायचं शेंगदाण्याचं आणि हे गरमागरम त्यांना खायला द्यायचे. त्यां त्यामुळे त्यांच्या तोंडाला एकदम चव येईल. नुसते आजारीच नाही तर हे गोळे शिजल्यानंतर याचा सुगंध इतका दरवळतो की कोणालाही वाफेवरील फुनके खाण्याचा मोह आवरला जात नाही. तसे गरमागरम दोन फुनके घ्यायचे, त्याला तोडायचं आणि त्यावर छान शेंगदाणे तेल घालून त्यावर ताव मारायचा. फांजीच्या भाजीचे फुनके खूपच स्वादिष्ट लागतात. आता हे दोन्ही प्रकारचे फुनके आहेत, त्याचे आपण काप करून घेऊ. आणि एका पॅनमध्ये तेल तापवायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्ता आणि पांढरे तीळ घालायचे, थोडी हळद घालायची आणि त्यावरती हे तयार केलेले काप घालायचे आणि छान खरपूस भाजून घ्यायचे. आता हे काप आहेत हे आपले दोन्ही भाज्यांचे आहेत, अळूचे आहेत आणि फांजीचे सुद्धा आहेत. आता याला छान खमंग असे फ्राय करून घ्यायचे. छान असे परतून झाल्यानंतर प्लेटमध्ये काढायचे आणि त्यावरती बारीक कापून घेतलेला कांदा घालायचा आणि वरून चिंचेची चटणी किंवा टोमॅटो सॉस यावरती टाकायचा आणि याचा आस्वाद घ्यायचा. याला अतिशय रुचकर लागणाऱ्या अळूच्या वड्या आणि फांजीच्या भाजीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. आता जे गोळे शिजवलेले आहेत त्यापासूनच आज आपण झुणका बनवणार आहोत. त्यासाठी इथे वाटण तयारच आहे आपलं. कढईमध्ये तेल तापवायचं, त्यामध्ये बारीक कापून घेतलेला कांदा, हिरवी मिरची, लसूण याचं वाटण घालायचं आणि चवीनुसार मीठ घालायचं. तसं आपण बाकी गोळामध्ये घेतलेलंच आहे, फक्त कांद्याच्या अंदाजानेच घालायचं आहे. हिरवी मिरची जास्त तिखट नसल्यामुळे आपण तीसुद्धा घातलेली आहे. आता सर्व परतून झाल्यानंतर जे गोळे आहेत ते हाताने कुचकरून घ्यायचे आणि ते यामध्ये छान परतून घ्यायचे. असा हा झटपट तयार झालेला आहे आपला झुणका. तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा नेऊ शकता. बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालायची. ज्वारी बाजरीची भाकरी असो किंवा चपाती फुलका असो यासोबत तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. तुम्हाला जर माझ्या आजच्या रेसिपीज आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.